नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Sandesh Pimpale Graphics. तर आज आपण बनवणार आहोत एक गृहप्रवेश निमंत्रण पत्रिका आणि ती कशी बनवायची याची पूर्ण प्रोसेस जी आहे ती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपण आलेलो आहोत आता आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर आणि तुम्हाला जायचं आहे पिक्सल ॲपमध्ये. त्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला जे आहे ते एक बॅकग्राऊंड चूज करायचं आहे. आता मी समजा बॅकग्राऊंड घेतोय, मी जे आहे ते हे बॅकग्राऊंड निवडलेलं आहे. आता यावर जे काय मी मटेरियल यूज करतोय त्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन, त्यावरून तुम्ही ते डाउनलोड करू शकता एकदम फ्रीमध्ये, पासवर्ड वगैरे काही नाही आहे त्याला. तर सर्वात आधी मी एक गृहप्रवेशचा एक टेक्स्ट घेतोय जो मी गुगलवरून डाउनलोड केला आहे, जो आपल्या PLPला किंवा आपल्या डिझाईनला सूट होईल असा. तर हा जो आहे तो मी घेतलेला टेक्स्ट. आता आपण याला एकदम मधोमध ॲडजस्ट करून घेऊयात. ठीक आहे, आता मी समजा इथे ॲडजस्ट केला आहे. आता यानंतर वरती जे आपलं देवाचं नाव टाकूया, श्री गणेशाय नमः. तर थोडक्यात मी एक मायना तयार केला की कशा प्रकारे जो आहे तो आपली डिझाईन जी आहे ती त्याचं स्ट्रक्चर कसं असेल ते मी थोडक्यात इथे लिहिलेलं आहे, बघू शकता. आता आपल्याला टाकायचं आहे श्री गणेशाय नमः. तर आता समजा मी कॉपी करतोय, व्हिडिओ मोठा नको होते म्हणून मी हे ट्रिक यूज केली की मी इथून जे टेक्स्ट घेत म्हणजे मी लिहिलेलं आहे ते आधी, ते आता कॉपी करून तुम्हाला दाखवतो. आणि जसं की तुम्हाला दाखवलेलं की फॉन्टमध्ये आपलं जे आहे ते कसं कन्वर्ट करायचं मराठी टेक्स्ट, तर त्यासाठी आपल्याला जायचं प्रमुख जी आपली साईट होती, एकदम फ्री साईट आहे, प्रमुख साईटवर गेलो आपण, प्रमुख फॉन्ट कन्वर्टर. त्यामध्ये गेल्यानंतर आपली जी होती ती लिपी कुठली होती, ती आपली लिपी होती श्रीदेव लिपी. ठीक आहे, तर त्याचे फॉन्ट्स माझ्याकडे आहेत, ते फॉन्टची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. 4-5 फॉन्ट आहेत तसे सेम टू सेम, भरपूर फॉन्ट आहेत, पण मी तुम्हाला 4-5 देतोय आता, कारण मी जेवढे यूज केले तेवढेच मी तुम्हाला देतोय. तर इथे आपण श्री गणेशाय नमः जे आहे ते केलेलं आहे. त्या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे आहे ते श्री गणेशाय नमः इथं भेटून जाईल कन्वर्टेड फॉन्ट फॉर्मॅटमध्ये. ठीक आहे, आता थोडक्यात हे जे बाजूचे आहे ते दोन जे दांडेसारखं दिसतं आपल्याला ते यामध्ये कन्वर्ट होत नाही, तर ते आपण नंतर एक वेगळ्या ट्रिकने त्याला आपण ॲड करूयात. तर एवढं मी कॉपी करून घेतोय. आता आपल्याला पिक्सल ॲपवर परत जायचं आहे. इथे गेल्यानंतर ॲड टेक्स्ट केलं मी, टेक्स्ट ॲड करून जो आपण कॉपी केलेला होता फॉन्ट, जो कॉपी केलेला होता ते इथं पेस्ट करूया आणि ह्याला ओके करूया. ठीक आहे, आता फॉन्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला एक डिझाईनला मॅच होईल असा फॉन्ट चूज करायचा आहे. समजा मी फॉन्ट चूज करतोय हा वाला, ठीक आहे, हा वाला फॉन्ट छान दिसतोय. तर याला मी एकदम मिडलला करतो, फॉर्मॅटमध्ये मिडल फॉर्मॅटमध्ये याला सेट करतो आणि जवळजवळ मला वाटतं इथे बरोबर वाटतोय फॉन्ट, ठीक आहे, चालेल. त्यानंतर आपल्याला जो आहे पुढचं आपल्याला आपण असं प्रत्येक जो आहे तो ॲड टेक्स्ट जो आहे तो ॲड करत जाऊया. दुसरं जे आहे ते एक काय म्हणतात त्याला, मायना म्हणतात त्याला, किंवा एक हा पॅराग्राफ जो आहे तो आपण ॲड करूयात. ह्याच्यामुळे काय होईल की जो वाचणार आहे त्याला एकदम थोडं एक आपली डिझाईन जी आहे ती चांगली वाटेल. तर समजा असं मी केलेलं आहे आणि मी कन्वर्ट करतो त्याला. तर जेवढे पण मी आता टेक्स्ट तुम्हाला टाकणार आहे तर ते आम्ही ह्याच प्रकारे करणार आहे, बघून घेऊ शकता. कॉपी केलं, पिक्सल ॲपमध्ये गेलो. आता प्रत्येक टेक्स्ट ॲड करण्यापेक्षा तुम्ही जो आहे तो तुम्ही एक्झिस्टिंग जो तुमचा टेक्स्ट आहे, म्हणजे तुम्ही जो पहिल्यांदा ॲड केला आहे त्याला चूज करा, कॉपी करा, त्याला डबल टॅप करा त्या टेक्स्टवर आणि आपला टेक्स्ट ॲड करा. एवढं सोपं काम करायचं तुम्हाला. परत आता ह्याची अलाइनमेंट जी आहे ती बरोबर नाही आहे, तुम्ही बघू शकता. तर आपल्याला स्क्रोल करत जायचं आहे पुढे आणि इथं अलाइन एक ऑप्शन असेल त्यावर क्लिक करायचं आहे आणि जो मिडलवाला ऑप्शन आहे त्यावर क्लिक करायचं आहे. त्यामुळे काय होईल, तुमची अलाइनमेंट जी आहे ती टेक्स्टची ती एकदम सेंटरला येईल आणि एकदम जस्टिफाय नाही होणार, सेंटरला येईल थोडक्यात अलाइनमेंट. तर याला पण आपण मध्ये घेऊन जाऊया, मध्ये स्ट्रक्चर सेट करूया त्याचं, ठीक आहे. परत दुसरी गोष्ट होती की दुसरं काय होतं आपल्याकडं, अच्छा ठीक आहे, हे वास्तुशांती किंवा सत्यनारायण महापूजा, ठीक आहे. तर याला कॉपी करूयात. इथं गेल्यानंतर हे आपलं आधीचं टेक्स्ट जे होतं त्याला आपण काढून टाकूयात <clears throat> आणि पेस्ट करूयात. आता जे स्वल्प वर जे आहेत डबल इन्व्हर्टेड कॉमा, तर तो मला वाटतं तो चांगला दिसणार नाही, तर तो मी काढून टाकतोय. तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता, किंवा मी तुम्हाला एक रेडीमेड जो असा टेक्स्ट जो आहे बनवलेला तो मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्या मटेरियलमध्ये प्रोव्हाइड करून देईन, तो पण मी तुम्हाला दाखवतो. एक मिनटं, पहिला मी हे करतो, याला कॉपी केलं आहे, ठीक आहे. पिक्सलमध्ये जायचं आहे, याला कॉपी करायचं आहे, डबल टॅप डिलीट आणि हे पेस्ट करायचं आहे अशा प्रकारे. आता मला वाटतं की याचा फॉन्ट जो आहे तो थोडा चेंज केला पाहिजे, जेणेकरून आपली PLP जी आहे किंवा डिझाईन जी आहे ती थोडी वेगळी दिसेल आणि थोडी आकर्षित दिसेल. तर त्यासाठी मी याला डार्क जो आहे तो फॉन्ट चांगला दिसेल यावर. तर समजा मी जो आहे तो फॉन्ट वापरतोय, कुठला वापरूयात, समजा हा फॉन्ट, हा ठीक आहे, हा फॉन्ट वापरूया समजा. आता सत्यनारायण महापूजा खाली घेऊया आणि वास्तुशांती वर घेऊयात अशा प्रकारे थोडं.
वास्तुशांती आणि सत्यनारायण पाहिजे. ठीक आहे, तर मी एक काम करतो, यांच्यामध्ये आणि टाईप करतो श्री सत्यनारायण महापूजा. ओके, हे आता एकदम बरोबर वाटतंय, ते थोडं अर्धवट वाटत होतं. कॉपी करतो याला, यामध्ये गेल्यानंतर पेस्ट. ओके, ठीक आहे. आता हे थोडं एकदम परफेक्ट वाटतंय. याला आपण मिडलला घेऊयात. तर तुम्हाला याचा कलर वगैरे चेंज करायचा असेल तर करू शकता. मी याला ऑरेंज ठेवतो थोडक्यात, ऑरेंज जरा छान वाटतंय, किंवा तुम्ही जो वरचा कलर आहे त्याच्याशी मॅच करू शकता. त्यानंतर आपला होता दुसरा टेक्स्ट जो होता पुढचा की सनविवी वगैरे वगैरे डेट तुमची काय असेल ती तुम्हाला टाकायची आहे. इथून मी कट म्हणजेच कॉपी करतोय आणि इथे जाऊन आपल्याला जे आहे ती पेस्ट करायचं आहे टेक्स्ट. Okay, done. आता मी एक काम करतो, हा जो गॅप आहे तो मी डिलीट करतोय, त्यामुळे कॉन्फ्लिक्ट नको व्हायला आपला टेक्स्ट जो आहे तो. आता हे सगळं जे आहे ते मी सिलेक्ट ऑल करून कॉपी करून घेतो. इकडे जायचं आपल्याला पिक्सल ॲपमध्ये, याला कॉपी करायचं आहे आणि पेस्ट. ओके, तर अशा प्रकारची जी PLP जी आहे, सॉरी डिझाईन जी आहे ती आपली उत्तम प्रकारे दिसत आहे. याला मिडलला घेतोय. याची अलाइनमेंट करूया थोडी. अलाइनमेंट मला वाटतं बरोबरच आहे. ओके, अलाइनमेंट ऑलरेडी बरोबर आहे. तर अशा प्रकारे छान दिसते. तरी आपण उपस्थ आहे. ठीक आहे, थोडा आपला टेक्स्ट जो आहे तो गायब झालेला आहे, आपण टाईप करून घेऊया. उपस्थित काय, उपस्थित राहून शोभा वाढवावी असं आहे ना, उपस्थित राहून शोभा. ठीक आहे, याला आपण <clears throat> convert करूया आणि सिलेक्ट ऑल कॉपी. पिक्सल ॲपमध्ये गेलो, डिलीट पेस्ट. उपस्थितच होते. ओके, ठीक आहे, एक मिनटं. मला वाटतं टेक्स्ट जे आहे ते एक्सेस होत आहे पहिल्या टेक्स्टनी. तर मित्रांनो आपली जी आहे ती डिझाईन जो टेक्स्ट होता तो मी ॲड केलेला आहे बरोबर. तर आपली पुढची प्रोसेस काय आहे, आता गृहप्रवेश पत्रिका आहे, त्यामुळे एक जे होमचं जे आपलं PNG असेल तो आपण इथे ॲड करून घेऊया, त्यामुळे आपली PLP किंवा डिझाईन जी असेल ती उत्तम प्रकारे दिसेल. आता समजा मी समजा कुठे गेलं, हे घर घेतोय. तुम्हाला मी सगळ्या मटेरियलची जी आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मी लिंक मटेरियल जे आहे ते देईन, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. एक मिनटं, ठीक आहे. हे होतं, हे छान एकदम छान घर दिसतं याच्यावर. ह्या जे बॅकग्राऊंड आहे त्याला पण सूट होतोय. थोडं ॲडजस्टमेंट करून घेऊयात. ठीक आहे. आता आपलं एक हाराची जर माळ घातली वर तर तीही चांगली दिसेल यावर, तर मी ती माळ घालतो. ठीक आहे. तर ही मी माळ जो आहे तो हार जो आहे तो मी निवडलेला आहे. एकदम सुंदर प्रकारे आपली जी PLP जी आहे किंवा डिझाईन जी आहे ती छान दिसते. थोडी साईज कमी करतो. ठीक आहे, अशी लावून घेऊयात. ओके, थोडीशी छोटी करतो साईज. ओके, आता छान वाटते. थोडं खाली घेऊयात. ओके, ठीक आहे. आता थोडं ह्याला जो आपला टेक्स्ट होता हा थोडं ह्याला, अरे हा नाही, एक काम करूयात. असं जर तुमचं होत असेल, एक दुसरा सिलेक्ट करता आणि दुसरा हालत म्हणजे मूव्ह होत आहे, तर त्यासाठी तुम्ही ओके मित्रांनो, थोडं व्हिडिओ जो आहे तो बंद झालेला. ठीक आहे, आपण परत व्हिडिओवर येऊयात. तर जो तुमचा जो आहे तो मूव्ह होतोय, समजा हा तुमचा जो तुमची फील्ड जी आहे ती मूव्ह होते, तर तुम्ही त्याला लॉक करू शकता, त्यामुळे ती परत फील्ड मूव्ह होणार नाही. ठीक आहे. आता जो आपल्याला हा जो आहे तो पार्ट तो थोडा वर घेऊयात, जेणेकरून तो थोडी डिझाईन जी आहे ती बरोबर होईल. तर मी सगळं अलाइनमेंट करतो आणि आपण पुढची प्रोसेस करूया. ओके मित्रांनो, तर आता आपण जे आहे आपली जी अलाइनमेंट जी आहे ती बरोबर झालेली आहे आणि आपली डिझाईन जी आहे ती एकदम छान अशी दिसत आहे. तर आता आपल्याला तीन गोष्टी ॲड करायच्या आहेत, निमंत्रण, कार्यस्थळ आणि जे आपलं भोजनाची वेळ किंवा काय असेल ते तुम्ही ॲड करू शकता. तर त्यासाठी एक बॅकग्राऊंड जो आपला शेप आहे किंवा टेक्स्ट बार जो आहे, टेक्स्ट एरिया जो आहे तो आपण ॲड करूयात. तर याची पण मी लिंक जी आहे तुम्हाला लिंकमध्ये जे आहे ते तुम्हाला मटेरियल दिलेलं आहे मी, तिथून तुम्ही ॲड करू शकता किंवा तुम्ही गुगलवर जाऊन टेक्स्ट एरिया PNG असे टाकून तुम्ही जे आहे ते मटेरियल घेऊ शकता. तर समजा मी ही जी PNG आहे ती ॲड करतोय, कारण ह्या डिझाईनवर हे मला सूट वाटलं थोडं. ठीक आहे, तर हे इथं ॲड केलं, याला कॉपी करून एक खाली अजून घेऊयात आणि याला कॉपी करून अजून एक खाली घेऊयात, कारण आपल्याला तीन गोष्टी पाहिजेत म्हणून थोडं अलाइनमेंट करूया. ठीक, अरे अरे ठीक आहे, अशा प्रकारे अलाइनमेंट केलेलं आहे मी. आणि त्यावर आपल्याला जो आहे तो थोडा टेक्स्ट टाकायचा आहे की कशाबद्दल जे आहे ते टेक्स्ट एरिया जो आहे तो आहे. तर आता पहिले येईल कार्यस्थळ, दुसरं येईल निमंत्रक आणि तिसरं येईल स्नेहभोजन. तर कार्यस्थळासाठी कार्यस्थळ टाकायचं आपल्याला. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला जायचं आहे परत जो आहे तो मायना होता कुठे आपल्या नोट्समध्ये जो आहे तो मी ठेवलेला आहे, तिकडे गेलो, कार्यस्थळ कॉपी केलं सगळं. ठीक आहे, आपण कॉपी केलेला आहे टेक्स्ट, कॉपी करूया. थोड्याला मी इकडं खाली ॲडजस्ट करतो, डबल टॅप, डिलीट, कार्यस्थळ पाटण सातारा टाकलेला आहे मी. आता याचा कलर जो आहे तो व्हाईट करूया. मला वाटतं वरची बाजू आहे ती वेगळी केली पाहिजे. ठीक आहे, याला कट करूयात. ओके, पाटण सातारा खाली येईल आणि कार्यस्थळ आहे ते वर येईल. ठीक आहे, आता याला कॉपी करूयात आणि आपण कट जे केलं आहे ते इथे पेस्ट करूयात. ठीक आहे, आणि ह्याचा कलर जो आहे तो आता याच्यावर ब्लॅक दिसतोय, तो दिसत नाही आहे. त्याला जर व्हाईट केला आपण तर तो छान प्रकारे दिसतोय. त्याला थोडं अलाइनमेंट करूयात. ओके, पाटण सातारा थोडं वर घेऊयात. ओके, तर अशाच प्रकारे ज्या बाकीच्या गोष्टी आहेत त्या मी PLP जे आहे किंवा डिझाईन जी आहे ती पूर्णपणे तयार झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकता अतिशय छान प्रकारे जी डिझाईन जी आहे ती तयार झालेली आहे. आणि या प्रत्येक गोष्टीचं मटेरियल जे आहे ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देईल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता एकदम फ्रीमध्ये. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी लाईक करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जेव्हा नवीन व्हिडिओ टाकेन तेव्हा ते तुमच्यापर्यंत तुम्हाला नोटिफिकेशन जाईल. ठीक आहे, तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.